नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या youtube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर मार्केटमधील डेली न्यूज अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये आपण भरपूर कंपन्यांची न्यूज अपडेट कव्हर करणार आहोत. सुरुवात करूया अमेरिकेच्या मार्केटपासून. अमेरिकेच्या नॅसडॅक या इंडेक्समध्ये जर आपण पाहिलं तर आता आपल्याला सध्या 18 पॉईंटची घसरण बघायला मिळते. त्यानंतर डाव जोन्स या इंडेक्समध्ये 178 पॉईंटची घसरण बघायला मिळते. एकंदरीत जर आपण बघितलं तर अमेरिकेचं मार्केट सध्या निगेटिव्हमध्ये ट्रेड करताना आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर बघणार आहोत FIDI activity. Domestic इन्व्हेस्टरने आज 1518 करोडचा माल खरेदी केला आहे आणि फॉरेन इन्व्हेस्टरने सुद्धा आज 308 करोडची खरेदी केल्याचं आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे आज आपल्याला दोन्ही मोठ्या प्लेयरनी खरेदी केल्याचं बघायला मिळालं. त्यानंतर बघणार आहोत NTPC green energy. NTPC green energy या कंपनीमध्ये आज आपल्याला वाढ बघायला मिळाली. सकाळच्या ट्रेडिंग सत्रामध्ये या स्टॉकमध्ये वाढ बघायला मिळाली होती, परंतु प्रॉफिट बुकिंगनंतर शेअर खाली घसरताना आपल्याला बघायला मिळाला. या कंपनीची न्यूज अशी आहे, या कंपनीला NTPCच्या ग्रीन एनर्जी विभागाने गुजरातमध्ये 25 मेगावॅटचा प्रकल्प सुरू केला आहे. हा प्रकल्प आता व्यावसायिक स्वरूपात सुद्धा ऑपरेशनमध्ये आला असून या कंपनीच्या ऊर्जा क्षमतेत आता वाढ होणार आहे. गुंतवणूकदारांसाठी ही एक सकारात्मक बातमी ठरू शकते, कारण NTPC सातत्याने ऊर्जा क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करत आहे. त्यानंतर NTPC green या कंपनीचं मार्केट कॅपिटल जर आपण बघितलं तर ते 88,737 करोड इतकं बघायला मिळते. त्यानंतर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर प्रमोटरकडे 89%, फॉरेन इन्व्हेस्टरकडे जवळजवळ 2%, डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे 4.5% आणि पब्लिककडे 4.5% इतका स्टेक आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर बघणार आहोत NCC limited. NCC या कंपनीमध्ये सुद्धा आपल्याला वाढ बघायला मिळाली. NCC या कन्स्ट्रक्शन कंपनीचे शेअर्स आज आपल्याला 5 टक्क्यांपर्यंत वाढताना दिसून आले होते, परंतु प्रॉफिट बुकिंगमुळे सुद्धा आपल्याला या नंतर या शेअरमध्ये घसरण दिसून आली होती, परंतु ओव्हरऑल क्लोजिंग ग्रीनमध्ये आपल्याला बघायला मिळाली. त्यामागचं कारण आहे, कंपनीला बिहारमध्ये 2090 करोडचा रिझर्वायर प्रोजेक्ट मिळाला आहे आणि या कारणामुळे आपल्याला या स्टॉकमध्ये मोठी वाढ बघायला मिळाली होती. या प्रोजेक्टमुळे काय होणार आहे, कंपनीच्या ऑर्डर बुकमध्ये मोठी भर पडणार आहे आणि येणाऱ्या पुढील काही वर्षांमध्ये कंपनीचं उत्पन्नसुद्धा वाढण्याची शक्यता आहे आणि त्याच कारणांमुळं गुंतवणूकदारांचा विश्वास आपल्याला या शेअरवरती बघायला मिळाला. थोडक्यात नवीन मोठं कॉन्ट्रॅक्ट बरोबर गुंतवणूकदारांचा उत्साह म्हणजे शेअर्समध्ये तेजी. NCC या कंपनीचं मार्केट कॅपिटल 13,570 करोड इतकं बघायला मिळते. कंपनी डिव्हिडंडसुद्धा पे आउट करते. त्यानंतर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर प्रमोटरकडे 22%, फॉरेन इन्व्हेस्टरकडे 12.5%, डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे 17.5% आणि पब्लिककडे आपल्याला 47.5% इतका स्टेक बघायला मिळतो. त्यानंतर आपण बघणार आहोत Canara Bank. SEBIने Canara बँकला HSBC life इन्शुरन्सच्या IPOसाठी मंजुरी दिली आहे आणि हा IPO offer for sale असणार आहे. म्हणजेच नवीन शेअर्स येणार नाहीत, तर जुने भागधारक आपला हिस्सा विकणार आहेत. तर या कंपनीवर सुद्धा तुम्ही लक्ष ठेवू शकता. कॅनरा बँकचं मार्केट कॅपिटल जर आपण बघितलं तर ते 1 लाख करोडपेक्षा जास्त दिसून येते. त्यानंतर कंपनी डिव्हिडंडसुद्धा पे आउट करते. त्यानंतर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर प्रमोटरकडे 63%, फॉरेन इन्व्हेस्टरकडे 11.5%, डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे 11.5% आणि पब्लिककडे 14% इतका स्टेक आपल्याला दिसून येतो. त्यानंतर आपण बघणार आहोत Adani enterprises. Adani enterprises या कंपनीमध्ये आपल्याला सकाळच्या ट्रेडिंग सत्रामध्ये मोठी वाढ बघायला मिळाली होती, परंतु प्रॉफिट बुकिंग नंतर आपल्याला या स्टॉकमध्ये नंतर घसरण झाल्याचं दिसून आलं, परंतु ओव्हरऑल क्लोजिंग आपल्याला ग्रीनमध्ये बघायला मिळाली. या कंपनीची न्यूज अशी आहे, अदानी एंटरप्राइजेस या कंपनीला सोनप्रयाग ते केदारनाथ या रोपवे प्रोजेक्टला LOA म्हणजेच लेटर ऑफ अवॉर्ड मिळाला आहे. हा प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण केदारनाथ यात्रा दरवर्षी लाखो भाविक करतात. या रोपवेच्या मदतीने भाविकांना प्रवास करणं खूप सोपं आणि जलद होणार आहे. अदानी एंटरप्राइजेस या प्रकल्पामध्ये तब्बल 4081 करोड गुंतवणूक करणार आहेत. अदानी एंटरप्राइजेस या कंपनीचं मार्केट कॅपिटल हे 2.75 लाख करोड इतकं बघायला मिळते. त्यानंतर कंपनी आपल्या सेक्टरमध्ये लीडर असल्याचं दिसून येतं. त्यानंतर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर प्रमोटरकडे 74%, फॉरेन इन्व्हेस्टरकडे 11.5%, डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे 7% आणि पब्लिककडे 7.5% इतका स्टेक आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर आपण बघणार आहोत Gujrat gas. Gujrat gas या कंपनीकडे सगळ्यांचं लक्ष आहे, कारण कंपनीच्या शेअर होल्डरमध्ये मीटिंग होणार आहे, ज्यात मर्जर प्लॅनचा चर्चा होणार आहे. त्यानंतर Gujrat gas या कंपनीचं मार्केट कॅपिटल जर आपण बघितलं तर ते 30,464 करोड इतकं बघायला मिळते. त्यानंतर कंपनी कर्जमुक्त असून कंपनी डिव्हिडंडसुद्धा पे आउट करते आणि आपल्या सेक्टरमध्येही 3 नंबरला काम करताना दिसून येते. त्यानंतर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर प्रमोटरकडे जवळजवळ 61%, फॉरेन इन्व्हेस्टरकडे 4%, डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे 15%, गव्हर्नमेंटकडे 7% आणि पब्लिककडे 13% आपल्याला स्टेक बघायला मिळतोय. त्यानंतर आपण बघणार आहोत Godfrey Phillips. Godfrey Phillips या कंपनीची प्राईस 3650 इतकी बघायला मिळते. या स्टॉकमध्ये आज आपल्याला किंमत कमी होताना बघायला मिळाली. त्यामागचं कारण असं आहे, कंपनीने नुकतंच 2:1 bonus share issue जाहीर केलं होतं. म्हणजेच तुमच्याकडे जर एक शेअर असेल तर त्या बदल्यात तुम्हाला आणखी 2 शेअर्स फ्री मिळणार आहेत. आता जेव्हा एखादा शेअर एक्सपोनस होतो तेव्हा त्याची किंमत बाजारात ॲडजस्टमेंट होऊनच लिस्ट होत असते. म्हणजेच Godfrey फिलिप्समध्ये ही जी घसरण आहे ती फक्त ॲडजस्टमेंटनंतर 66% घसरला इतकं घसरला असं दिसलं. पण घाबरण्याचं काही कारण नाही, कारण ही घसरण नाही, हे फक्त एक ॲडजस्टमेंट आहे. तुमच्या इन्व्हेस्टमेंटचं मूल्य तेच राहणार आहे, फक्त शेअरची संख्या मात्र वाढते आणि किंमत कमी दिसते. Godfrey Phillips या कंपनीचं मार्केट कॅपिटल हे 56,850 करोड इतकं पाहायला मिळते. कंपनीवर थोडं कर्ज आहे आणि ही कंपनी डिव्हिडंडसुद्धा पे आउट करते. त्यानंतर आपल्या सेक्टरमध्येही लीडर म्हणून काम करताना आपल्याला पाहायला मिळते. या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर प्रमोटरकडे 72.5%, फॉरेन इन्व्हेस्टरकडे 9%, डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे 4% आणि पब्लिककडे 14% इतका स्टेक आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर बघणार आहोत हिंदुस्थान एरोनॉटिक्स. HALमध्ये जर आपण बघितलं तर आज आपल्याला मोठी वाढ बघायला मिळाली. त्यामागचं कारण असं आहे, या कंपनीकडं स्ट्रॉंग ऑर्डर पाईपलाईन आहे. म्हणजेच HAL या कंपनीकडे मोठ्या प्रमाणावर संरक्षण क्षेत्रातील ऑर्डर्स आहेत आणि ऑर्डरमुळे कंपनीच्या येणाऱ्या काळातसुद्धा कमाई आणि वाढ होईल असं स्पष्ट दिसून येते. म्हणून या स्टॉकमध्ये गुंतवणूकदारांचा विश्वास आपल्याला कायम असल्याचं पाहायला मिळते. त्यानंतर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर प्रमोटरकडे जवळजवळ 72.5%, फॉरेन इन्व्हेस्टरकडे 12%, डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे 8.5% आणि पब्लिककडे 7.5%पेक्षा जास्त आपल्याला स्टेक बघायला मिळतो. त्यानंतर आपण बघणार आहोत Suzlon. Suzlon एनर्जी या कंपनीमध्ये आज आपल्याला वाढ बघायला मिळाली.
त्यामागचं कारण असं आहे, कंपनीला tata power रिन्युएबल एनर्जीकडून 838 मेगावॅटचा मोठा प्रोजेक्ट मिळाला आहे. या प्रकल्पामध्ये हा प्रकल्प कर्नाटक, महाराष्ट्र आणि तामिळनाडूमध्ये राबवला जाणार आहे आणि या ऑर्डरमुळं कंपनीच्या शेअर्समध्ये आज आपल्याला वाढ बघायला मिळाली. Suzlon एनर्जी या कंपनीचं मार्केट कॅपिटल हे 80,000 करोड इतकं पाहायला मिळते. त्यानंतर कंपनी कर्जमुक्त बघायला मिळते. कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर प्रमोटरकडे 11.75%, फॉरेन इन्व्हेस्टरकडे 23%, डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे 10% आणि पब्लिककडे 55% इतका स्टेक आपल्याला पाहायला मिळतो. तर ही होती आपली या व्हिडिओमधली महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.